नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आमदार श्री संजय केळकर यांनी विधिमंडळामध्ये आवाज उठवला. आमदार श्री संजय केळकर यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांच्या समस्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीने करावी अशी मागणी श्री संजय केळकर यांनी केली आहे. प्रश्नोत्तरांच्या तासामध्ये त्यांनी हा विषय पटलावर आणला.
लातूर असेल, नांदेड असेल, अनेक नावं सांगू शकतो. त्या कमिशनरशी देखील मी बोललेलो आहे, पण हे सफाई कामगारांना हे दरवाजात सुद्धा उभे करत नाही आणि त्यांना आता तुमचं नाही, तुम्हाला काही मिळणार नाहीये. त्यामुळे माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण स्पष्ट त्यांना निर्देश देणार का पुन्हा एकदा, कारण मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दोनदा सांगितलं सभागृहामध्ये, तरी देखील त्याची अंमलबजावणी करायला ही आस्थापना जे खातं आहे त्या ठिकाणी ते टाळाटाळ करते आणि सफाई कामगार अजून रस्त्यावरच आहे. त्याच्यामुळे आपण परिपत्रक काढून निर्देश देणार का, हे नंबर एक. आणि दुसरा, अध्यक्ष महोदय, या लाडपाके समितीच्या निमित्ताने फायलेरिया खात्यामध्ये सुद्धा जे काम करणारे आहेत ते देखील कचऱ्यातच काम करतात, घाणीत काम करतात, तर त्या कामगारांना देखील मिळण्याच्या संबंधी शासनाने निर्णय घ्यावा अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या अंगावर गाडी घालून शिवीगाळ करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात मुंब्रा येथे सय्यद अली अशरफ, शमीम खान आणि शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली हल्लाबोल आंदोलन करण्यात आलं. पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून तसंच त्यांचं छायाचित्र पायाखाली तुडवून निषेध करण्यात आला. दरम्यान पडळकर यांच्यावर पोलीस कारवाई करावी तसंच त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा ठाणे शहरातील चौका चौकामध्ये त्यांचे पुतळे जाळू असा इशारा मुंब्रा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष शमीम खान यांनी दिली आहे.
हमारा एक डेलीगेशन मुंब्रा पुलिस स्टेशन के बाहर बाबा साहब आम्बेडकर साहब का जो पुतला है, वहां पे आज हम लोग आकर के यहाँ पे हम लोगों ने निषेध किया. निषेध करने का रीजन ये है कि आज है हमारे नेता डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहब, जो एक सेकुलर आवाज है, जो एक दलित आवाज है, उनके ऊपर जिस तरीके से जो बेहुदा हरकतें की गई, जिस तरीके से अपशब्द उनको बोले गए, जो आमदार वहां का एक एम एल सी है, पण प, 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 हाँ, पडळकर, गोपीचंद पडळकर जो उन्होंने शब्द यूज किया है, सबसे पहले हम उसकी निंदा करते हैं और हम ये कहना चाहते हैं आपके माध्यम से कि आज हम लोगों ने सिर्फ उनके बैनर पे जूता रखा है, लेकिन अगर उन्होंने हमारे नेता डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहब से माफी नहीं मांगी तो ये शहर आपका पुतला भी जलाएगा।
गोपीचंद ऐसा है कि हमारी पार्टी के सभी नगर सेवक, सभी पदाधिकारी और मुंब्रा कौसा के बहुत सारे नागरिक यहाँ आए थे दो विषयों को लेकर. एक गोपीचंद पडळकर जो एम एल सी है, उन्होंने डॉक्टर जितेंद्र आव्हाड पे हमला करने की कोशिश की, उनको उनके ऊपर अटैक करने की कोशिश की, उन पे बदतमीजी की, उनका हमने निषेध किया और उनके ऊपर कार्रवाई की, की जाना चाहिए, क्योंकि जितेंद्र आव्हाड जी सीनियर एम एल ए है, छह टाइम के आमदार है और मंत्री कैबिनेट, दो टाइम के कैबिनेट मंत्री है।
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करणाऱ्या अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना दिल्या जाणाऱ्या सवलतीत लवकरच सुधारणा केली जाणार आहे. तसंच काही नवीन सवलती देखील लागू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असून याबाबत लवकरच निर्णय होईल, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. विधान भवनात मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत अधिक स्वीकृतीधारक पत्रकारांच्या एस टी प्रवासाच्या सवलतींच्या मुद्द्यावर गुरुवारी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ते बोलत होते. यावेळेस मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे, सरचिटणीस दीपक भातुसे, खजिनदार विनोद यादव आदी उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेतील उपशिक्षक, लिपिक, वरिष्ठ लिपिक, अग्निशमन प्रणेता अशा एकशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांना प्रशासनाने काही दिवसांपूर्वी पदोन्नती दिली असून त्यापाठोपाठ आता वारसा हक्काने ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत नियुक्त झालेल्या एकशे पंचावन्न सफाई कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. या नियुक्ती आदेश पालिकेने काढल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लाड पागे समितीच्या शिफारशींच्या अनुषंगाने जे सफाई कर्मचारी सेवानिवृत्त अथवा स्वेच्छानिवृत्त होतात त्यांच्या वारसांना महापालिकेच्या सेवेत नियुक्ती देण्यात येते. अशी नियुक्ती देण्यात आलेल्या सफाई कर्मचाऱ्यांची तीन वर्षांची सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यांना महापालिका सेवेमध्ये कायम केलं जातं. घोडबंदर येथील आनंदनगर भागातील ऋतू एन्क्लेव्ह या गृहसंकुलाजवळील रस्त्यावर खाजगी ठेकेदारामार्फत वृक्षांची छा फांदी छाटण्याचं काम सुरू असताना झाडावरील पक्ष्यांची घरटी खाली पडून छत्तीस पिल्लांचा मृत्यू झाला. घरट्यातील अंडी पडून ती फुटली, तर जखमी अवस्थेत असलेले वीस पक्षी आणि त्यांच्या पिल्लांना वाचवण्यात पक्षीमित्रांना यश आलं. दरम्यान संकुलाने नेमलेल्या खाजगी ठेकेदारामार्फत झाडांची छाटणी सुरू होती. या प्रकरणी पोलीस तक्रार दाखल करणार असल्याचं ठाणे महापालिका प्रशासनाने म्हटलं आहे. परवाना नोंदणी किंवा व्यावसायिक परवाना नसताना प्रवासी वाहतूक करणाऱ्या वीस बाईक टॅक्सी चालकांवर आरटीओच्या वायुवेग पथकाने ठाण्यात कारवाई करत पन्नास हजारापर्यंत दंडात्मक कारवाई केली. या ऑपरेशन दरम्यान अनेक बाईक टॅक्सी चालकांकडे व्यावसायिक वाहन नोंदणी, प्रवासी विमा संरक्षण नव्हतं. बेकायदेशीररित्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून प्रवासी घेणाऱ्या या दुचाकी चालकांमुळे कायदा, सुरक्षा आणि वाहतूक शिस्त धोक्यात आली होती. नागरिकांकडून सातत्याने तक्रारी मिळाल्यानंतर प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष वायुवेग पथक तयार करून कारवाई राबवली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.